Hey guys, welcome welcome back to my YouTube channel. कसे वाटतं लवकर लवकर कमेंट करून सांगा. हाय मोनाली, कशी वाटते मोनाली?
मस्त.
Hey guys, welcome welcome back to my YouTube channel Aniket Desale. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे मस्त अशा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन vlog मध्ये खूप साऱ्या दिवसानंतर. तर खूप सारे दिवस झाले आपल्या चॅनलवरती काय vlogच आला नव्हता, कारण की मी काय शूटच नव्हता केला, बरोबर आहे ना? तर खूप दिवस झाले आपण vlog शूट नव्हता केला. तर मस्त अशी Diwali, अरे हां हां सगळ्या पहिले तर तुम्हाला सर्वांना दीपावलीच्या खूप खूप अशा शुभेच्छा, सर्वांना हॅपी Diwali. तर आता Diwali आहे म्हणून म्हटलं की एक छोटासा vlog शूट करावा. तर आज आहे लक्ष्मीपूजन. तर आता बघूया काय काय करतो. सगळे सकाळी झालेली आहे, जवळपास दहा साडेदहा वाजलेले आहेत. माझी आंघोळ वगैरे करून झालेली आहे, सगळेजण बसलेले आहेत. मम्मी थोडंसं फराळाचं, मम्मीचं बाकीच होतं ते किचनमध्ये फराळाचं करत आहे. मोनाली आहे बसलेली आहे फ्रेश होऊन. आता आम्हाला मस्त वगैरे हार वगैरे करायचे, तर त्याला आपण मस्तपैकी हार वगैरे करून घेऊया आणि बाकी सर्व तयारी करूया. आणि पुढे काय काय होणार आहे दिवसभरामध्ये ते सर्व तुम्हाला बघायला भेटणार आहे त्या पुढे. तर चलो, मोनाली इकडे काम करत आहे, मम्मीला मदत करत आहे थोडीशी. इकडे मम्मी आहे, मम्मी पण काम करत आहे, कारण की मम्मीला आता फराळाचं करंजा बनवायचे आहेत. तर रवा वगैरे मम्मीने इकडे भाजून ठेवला आहे. तर चला, मम्मी ते आता काम करत आहे, तर मी पण थोडंसं काम करतो. हार वगैरे बनवायचे आहेत ना, तर ते हार वगैरे बनवून घेतो. आणि मग हार बनवून झाले ना की मग थोडंसं दुसरं काम आहे ते करूया. म्हणजे सगळं लवकर लवकर होईल, तसं लवकर लवकर आपल्याला चांगलं होईल. आणि पुढे काय काय होतं, आम्ही काय काय आज दिवसभरामध्ये करतो, सर्व तुम्ही पुढे vlogमध्ये बघाच. तर चला सगळ्यात पहिले हार करून घेऊया. हे गाईस, तर माझे मस्त असे हार बनवून झालेले आहेत. थांबा तुम्हाला दाखवतो. हे बघा कसे वाटतं, लवकर लवकर कमेंट करून सांगा. तर हे बघा, एक देवाराला नेऊन लावला पण मी, आणि हे गाड्यांसाठी बनवले, मस्त वाटतंय ना. पिवळे फुलं कमी होते त्याच्यामुळे कमी टाकल्यात. हा मोठा बनवलाय थोडा माझ्या गाडीसाठी आणि हा पप्पांच्या गाडीसाठी.
हे गाईस, तर आता झालेले आहे दुपारचे जवळपास साडेबारा वाजलेले आहेत आणि मम्मी आणि मोनाली मिळून आहेत ना मस्त असे करंजी करायला लागलेत. हे बघा, इकडे मम्मी आहे, इकडे मोनाली आहे, करंजी करायला लागले. तर हे बघ, मम्मी करंजी लाटून आणि भरून ठेवायला लागले इकडे. बघ किती मस्त वाटतंय ना. आणि इकडे मोनाली लागले तळायला. मस्त दिसतंय ना, सांगा कशा दिसतंय लवकर. यावर्षी मम्मीला फराळ करायला खूप लेट झालाय. आज लक्ष्मीपूजन आहे आणि आज करंज्या करायला लागले. इथे करून ठेवल्यात. आणि इकडे मम्मीने मगाशी थोडेसे लाडू केले ते आहेत. हे गाईस, तर आता मम्मी आणि मोनाली करंज्या करत आहेत आणि मग मला मोनाली बोलले की तू बाहेर रांगोळी काढायला सुरुवात कर, त्यानंतर मी पण हेल्प करायला येते असं. मग मी मार्करने मार्किंग करून घेते. आणि हे बघा दार आमचं कसं दिसतंय, थोडंसं डेकोरेट केलं, लाईटिंग वगैरे लावलं. संध्याकाळी प्रॉपर दाखवेल कसं डेकोरेट केलं आहे ते. आता थांबा, तुम्हाला मी फक्त मार्करने मार्किंग करून घेतले की दाखवतो आणि मग रांगोळी काढायला सुरुवात करतो. मग मोनाली आल्यावरती आम्ही दोघं मिळून काढू. थांबा तुम्हाला दाखवतो. हे बघा, मोराची काढणार आहे ना, असं मोर मस्त अशी मार्करने मार्किंग स्केच काढून घेतला आहे. आता वरती आता डिझाईन करायची आहे, कलर वगैरे भरूया. आणि हे बघा दाराला थोडंसं डेकोरेट केलं आहे. असं वरती पण एक माळा लावायला पाहिजे होती, म्हणजे चांगलं वाटलं असतं. बघूया लावू. आणि इथे लाईटिंग लावलं आहे थोडी. हे आत्ता चांगलं दिसत नाही आहे, तर आता हे चांगलं नाही दिसत आहे. रात्री अंधार झाला ना की अंधारामध्ये तुम्हाला लाईटिंग लावून दाखवेल तेव्हा एकदम भारी वाटेल, असं एकदम मस्त, एकदम भारी. पण आता सिम्पल दिसतंय ना. हम्म. तर चला आता मी रांगोळी काढायला घेतो, नंतर तुम्हाला थोडं थोडं क्लिप दाखवतो मध्ये मध्ये. चला. हे गाईस, तर मी रांगोळी काढायला घेतली तेव्हा व्हिडिओ काढायला कोणीच नव्हतं आणि समोर कॅमेरा लावून जास्त व्यवस्थित येत नव्हती, त्याच्यामुळे मी काढली नव्हती. त्यानंतर मोनालीचं काम आवरून मोनाली आली तेव्हा तिने थोडीशी व्हिडिओ काढली. तर सगळ्यात पहिले मी मोर रेडी करून घेतला, नंतर बाजूचं सर्व करायला घेतलं. तर थोडी थोडी सुरुवात केली आणि रांगोळी कशी वाटते हे कमेंट करून लवकर लवकर सांगा. कशी वाटते रांगोळी सांगा लवकर लवकर. पूर्ण झाल्यावर तुम्हाला मी दाखवतो. आता कलर वगैरे भरून घेतला आणि मोर वगैरे फक्त काढून घेतलाय. कशी वाटते मोनाली?
मस्त.
हे गाईस, तर आता माझी आहेत ना मस्त अशी रांगोळी मोराची काढून झालेली आहे. आता मोनाली पण थोडी काढत नाही आणि आम्हाला पॅसेजमध्ये पण काढायची आहे. थांबा तुम्हाला दाखवतो. हे बघा इकडे माझी मोनाली इकडे काढत आहे रांगोळी आणि ही बघा आपली मोराची रांगोळी काढून झालेली आहे. कशी वाटते लवकर लवकर कमेंट करून सांगा. मी काढली आहे ही आणि थोडी मोनालीने पण मदत केली आहे. आता इकडे दाराच्या इकडे काढायची आहे आणि इकडे मोनाली हे फुलं काढत आहे आणि याच्यामध्ये कलर भरेल. चला तुम्हाला सगळं झाल्यावरती तर दाखवेल मी फायनल लुक.
हे गाईस, तर आता आपण खूप साऱ्या वेळानंतर भेटतो. आता वाजलेल्या संध्याकाळ झालेली आहे, जवळपास सहा वाजलेले आहेत आणि आता आम्ही थोडं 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 डेकोरेशन करायला घेतलं आहे घरामध्ये. हे बघा माझ्या मागे इकडे बघा, आणि इथे पण थोडंसं केलं आहे. तर तुम्हाला फायना आणि मोनाली पण चाललेली आहे तयारी करायला आणि मम्मी करत आहे पूजेची तयारी. हे बघा माझ्या मागे इकडे इकडे मम्मी बसले आणि पूजेची तयारी करत आहे. तर चला आपण आपण फटाफट फटाफट सगळं, मी पण मम्मीला तयारी करायला मदत करतो आणि माझी स्वतःची पण तयारी करतो. अजून कन्फ्युजन आहे कपडे काय घालू ते, तर बघू काय घालू ते टायमावरती डिसाईड करेन. त्यानंतर आपण थोड्या वेळात नंतर भेटूया. चला तयारी करून सगळं गेटअप रेडी करून नंतर तुम्हाला भेटतो.
A few minutes later.
हे गाईज, तर मस्त असं मी रेडी झालेलो आहे. हे बघा कसा दिसतो, लवकर लवकर कमेंट करून सांगा मी कसा दिसतोय. आणि मी रेडी झालेलो आहे, मोनाली पण रेडी झालेली आहे, पप्पा पण रेडी झालेले आहेत, मम्मी पण झाले, म्हणजे मम्मी अजून होत आहे. आणि मोनाली मस्त अशी देव लावत आहे आणि दिसत पण खूप भारी आहे. थांबा तुम्हाला दाखवतो. म्हणजे मोना मोनालीची अर्धी तयारी बाकी आहे. मोनाली हाय हाय. ही बघा मोनाली आणि मी, कोण जास्त चांगलं दिसते लवकर लवकर कमेंट करून सांगा बरं. आणि त्याला मोनाली देवे लावते, थांबा तुम्हाला दाखवतो. तर ही बघा इकडे मोनाली आहे, मोनालीने मस्त सगळे देवे घेतलेत. मम्मी इकडे बघ, हे बघ मम्मीची पण तयारी झालेली आहे. चला तर दिवे इथे ठेव एक. हा थांबा, हा ये मोनाली. हे बघ पप्पा इकडे, पप्पा. हम्म चला थांब, मोनालीचा फोटो काढू दे, मग मी ठेवते ते दिवे. तर मम्मीला दिवे ठेवते कुठे तिकडे ठेव.
त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा देखुनी आनंद.
हे गाईज, तर आता आमची पूजा करून झालेली आहे, आरती वगैरे झाली आणि लाईट पण गेली. हे बघा मला सिनेमॅटिक मस्त व्हिडिओ काढायची होती बाहेरची, तर लाईटच गेलेली आहे. आता तुम्हाला थांबा, आमची पूजा कशी, आम्ही महालक्ष्मीची पूजा कशी केलेली आहे ना ती तुम्हाला पूजा दाखवतो. तुम्ही पण सगळ्यांनी मस्त दर्शन करून घ्या. थांबा. हाय मोनाली.
हे गाईज, तर आमची आहेत ना पूजा वगैरे मस्तपैकी करून झालेली आहे, थोडेफार फोटो पण काढून झालेले आहेत. आणि घर कसं दिसतंय मस्त दिव्याने सगळं डेकोरेट केलेलं आहे. तुम्ही सिनेमॅटिक व्हिडिओ बघितली असेलच, ह्याच्या अगोदर दाखवली मी तुम्हाला. तेव्हा मस्त दिसते एकदम सगळीकडे. इथे पाठीमागे पण दिवे लावले आहेत, इथे लावले आहेत, इथे घरात इथे पण दिवे लावले आहेत आणि इथे सगळीकडे लावले आहे. आणि हे स्पेशली ना हे खूप भारी वाटते माझ्या मागचं इथे, आणि इकडचं पण हे पण चांगलं वाटते. आता मम्मी लागलेली आहे जेवण बनवायला, पूजा पण आमची झालेली आहे. मम्मी जेवायला काय बनवते?
डाळ भात बायना बनवते ना, आता भाकरी बनवते. चपाती चपाती एक मिनिट.
इकडे बघ मम्मी. आणि फराळ काय काय बनवला?
काय काय बनवलं?
फराळ आम्ही अजून खाल्ला नाही आहे. चकली, चिवडा, लाडू, करंजी आणि लाडू मम्मीने थोडे बनवले. मग तुम्हाला दाखवतो, देवाजवळ ठेवला तो फराळ दाखवतो काय काय बनवलंय ते. हे बघा मम्मीने फराळामध्ये बनवले मस्त अशी खमंग चकली, चिवडा, शंकरपाळी, बेसनाचे लाडू आणि करंजी. मस्त असं. कोणाकोणाला फराळामधलं काय काय आवडते लवकर लवकर कमेंट करून सांगा बरं. हे गाईज, तर आता आम्ही आलोय खालती, कारण की मगापासून गाड्यांची पूजा करायची आहे, लक्षातच नव्हतं. ही बघा मोनाली. हाय मोनाली. आता मोनाली आणि मी खालती आलोय आणि गाड्यांची पूजा करायला लागलोय. आणि फटाके फोडायला पण इकडे कोणीच नाही, सगळे फोडून गेले वाटते, कारण की लेट झाला. किती साडे पावणे नऊ वाजत आले. तर आता खालती गेले होते मी आणि ही बघा मोनाली. हाय मोनाली. तर आता आम्ही खालती पूजा करून आणि आलेलो आहेत आणि आता चाललोय घरी. तर बघू आता जेवायला काय वगैरे ते जेवायचं आणि मग vlog इकडेच एंड करेल. जेवण फक्त बघतो काय केलंय ते. चला. आणि पॅसेज खूप भारी वाटतोय बघा, एकदम मस्त वाटतंय. आणि लव डेकोरेशन कसं वाटतंय ते पण मला कमेंट करून सांगा.